उद्या सोमवती अमावस्येला या पाच ठिकाणी दिवा लावा, सर्व अडथळे दूर होतील. या वर्षातील पहिली somvati amavsya आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाईल. या दिवशी काही खास केल्यास त्याचा लाभ होतो आणि कामातील सर्व अडथळे दूर होतील. जाणून घ्या या सोप्या उपायाविषयी. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला somvati amavsya म्हणतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिवाला कच्च्या दुधात दही आणि मध मिसळून अभिषेक करा आणि चारही बाजूंनी तुपाचा दिवा लावा. त्यामुळे कामातील अडथळे दूर होतात. सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि संध्याकाळी तिथे तेलाचा दिवा लावा आणि पिंपळाच्या झाडाखाली बसून पितृसूक्ताचे पठण करा. पूर्वजांना यामुळे आनंद होतो, गरिबी नष्ट होते. सोमवती अमावस्येला सूर्यास्तानंतर पिठाचा दिवा तलावात किंवा नदीत लावा. पूर्वज अमावस्येला पृथ्वीवर येतात. पूर्वज पृथ्वीवर परतल्यावर त्यांच्या मार्गात अंधार पडू नये यासाठी पूर्वजांचे दिवे लावले जातात. सोमवती अमावस्येला श्री हनुमानासमोर दिवा लावा आणि सुंदरकांड किंवा हनुमान चालिसा पठण करा. त्यामुळे शत्रूंचा नाश होतो, शनिदोषापासून मुक्ती मिळते. पाच. गरुड पुराणात अमावस्या तिथीला गोठ्यावर किंवा गच्चीवर दक्षिण दिशेला दिवा लावावा आणि पितृकवच आणि पितृ स्तोत्राचे पठण करावे असे सांगितले आहे. हा उपाय संध्याकाळी करा. हे उपाय केल्याने पितर प्रसन्न होतात. सहा. अमावस्येच्या संध्याकाळी लाल केसर आणि कुंकू घालून तुपाचा दिवा पेटवावा. यानंतर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्रीसुक्ताचे पठण करा.